नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा अक्षयला म्हणते, तुम्हीच विचार करा, मुलांना चांगलं वळण लावायचं आहे की नाही? आणि मुलांना जर का चांगलं वळण लावायचं असेल तर आपल्याला असा हट्टीपणा करून चालेल का? या गोष्टीचा जर का तुम्हीच विचार केला तर बरं होईल. हे बघा अक्षय, मला काही दुखवायचं नाही आहे तुम्हाला, पण मुलांसाठी तरी आपण एकत्र येऊया का? आपलं नातं बाजूला ठेवूया, आपली भांडणं बाजूला ठेवूया, पण मुलांना चांगलं वळण लावण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चालेल, मुलांना चांगलं वळण लावण्यासाठी मी तुझ्याशी हात मिळवणी करायला तयार आहे. आणि अक्षयने रमाच्या हातात हात ठेवलेला असतो. तर इकडे इरावती, पार्थ, तारा यांना नाही नाही ते शिकवत असते. त्यांच्या हातात मोबाईल देऊन त्यांना ती अभ्यास करण्यापासून थांबवत असते, त्यांना ती मुद्दामून फितवत असते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, आत्या हे काय चाललंय तुझं? आत्या तू असं का वागतेस? खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही आहे. अगं जरा तरी विचार कर ना, तू मुलांना चांगले संस्कार देण्याऐवजी वाईट संस्कार का देतेस? आत्या मला तुझं हे वागणंच पटत नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय झालं, तू माझ्याशी असं का वागतोयस? अक्षय अरे जरा तरी विचार कर, खरं सांगायचं तर मला या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे अक्षय. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस पुरे, खरं सांगायचं तर अपेक्षा तर मला सुद्धा नव्हती ग, पण शेवटी तू कशी वागतेस ते मला दिसलंच ना. मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती की तू मुलांना असं काहीतरी फितवत असशील. मुलांच्या भविष्याचा विचार तू करतच नाहीस, उलट मुलांना चांगले संस्कार देण्याऐवजी वाईट धंद्याला लावतेस. लाज नाही वाटत तुला? तारा, पार्थ, काय चाललंय तुमचं? अरे जरा विचार करून वागा, तुम्ही काय वागताय ते. आणि तुम्ही हे सर्व त्या लहान आरोहीला पण शिकवता. खरं तर माझ्या मुलीपासून लांब राहायचा तुम्ही दोघांनी, तिच्या जवळ सुद्धा यायचं नाही. तेव्हा मात्र त्या दोघांनाही खूप राग येतो आणि ते मोठ्याने बोलतात, काय झालं, आमचं काय चुकलंय, तू येता जाता आम्हाला असं का बडबडत असतोस? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आवाज खाली, माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला चालणार नाही आणि माझ्यावरती असा आवाज चढवायचाच नाही, त्यामुळे नीट लायकीत राहायचं. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला रमा इरावतीला म्हणते, इरावती खरं सांगायचं तर तुमचं आणि माझं पटतच नाही, मला तर तुमचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही, पण प्रत्येक वेळेला जर का तुमचं वागणंच असं असेल तर मी काय करू?
मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास. असं वागणं योग्य नाही आहे आणि प्लीज हे वागणं बंद करा, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावर आपटाल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि इरावती रमाच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात अक्षय बोलतो, आत्या बस कर, अगं काय चाललंय तुझं, अगं असं का वागतेस तू, असं वागून तुला मिळतंय तरी काय, अगं जरा तरी विचार कर, ती फक्त मुलांच्या भविष्यासाठी बोलते तर तू एवढं एवढा कांगावा करतेस. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अच्छा आता गोष्टी माझ्या हातात लक्षात यायला लागल्यात. खरं सांगायचं तर अक्षय तू हिच्यावरती विश्वास ठेवून तू माझ्याशी भांडायला आलास, अच्छा अच्छा हिने तुझे कान भरलेत का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कान भरण्यासारखे मी काही हलक्या कानाचा नाहीये आणि मी मोठा आहे, मला समजतं काय बरोबर काय चुकीचं काय योग्य ते, आणि तुला जर का याचाच अर्थ असाच काढायचा असेल तर तुझी इच्छा, मी काहीच बोलू शकत नाही, माझा आता विषय थांबव, पण एक गोष्ट मात्र नक्की, तू मुलांपासून लांब राहायचं आत्या. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय तू मला मुलांपासून लांब राहायला सांगतोस मला? अक्षय असं माझं काय चुकलंय की तू मला एवढी मोठी शिक्षा देतोयस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या पुरे, मला या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. त्यावेळेला लगेच तारा बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, असं इरावतीला म्हणताच ती म्हणते, बाळांनो तुम्ही माझ्यासोबत आहातच याची मला खात्रीच आहे, पण आज या रमाने माझ्यापासून माझ्या भाच्याला दूर केलं, बघितलं ना कशी वागली ती. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्या काय बोलतेस तू, अगं तिने बिचारीने काहीच केलं नाही, ती तर यांना वळण लावण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला तारा बोलते, प्लीज आम्हाला वळण लावायची गरज नाही आणि आम्ही कसं वागायचं आणि कसं नाही हे आम्हाला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचारच करू नका, तुम्ही हे सर्व आत्ताच्या आता थांबवा आणि तुम्ही जर का हे थांबवलं तर बरं होईल, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय, मला हा विषयच अजिबात आवडत नाही. खरं सांगायचं तर इरावती बोलते, जाऊ देत रे बाळांनो, कशाला उगाच विषय वाढवताय, कारण अक्षयला तर आता काहीच पटणार नाही, अक्षय तर तिच्याच तालावरती नाचतोय ना आणि तो तिच्याच तालावरती नाचणार. आता तिने फितवलंय ना त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, बस कर आत्या, काय चाललंय, अगं नको असं बोलूस, असं काहीच नाहीये, ती फक्त मुलांना संस्कार देण्याचा प्रयत्न करतेय, पण त्याच्यामध्ये जर का तू खोड घालण्याचा प्रयत्न करत असशील तर मला चालणार नाही, कारण आत्या मला सगळं काही व्यवस्थितच पाहिजे, प्लीज माझ्या गोष्टींचा विचार कर. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाहीये अक्षय, तुला माझी काळजी वाटत नाही अक्षय? अरे जरा विचार कर ना अक्षय, तू असं का वागतोस ते? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, बस आता विषय स्टॉप, नाहीतर मला तुझ्या झिंजा उपटत तुला फरफटत घराबाहेर काढावं लागेल. आत्या, मी माझ्या मुलांवरती असे संस्कार झालेले खपवून घेणार नाही. माझ्यासाठी माझी मुलं म्हणजे माझा जीव की प्राण आहे, ते तुला चांगलंच माहिती आहे आणि त्यांना मला चांगलंच वळण लावायचं आहे, वाईट वळण लावायचं नाही. प्लीज तू जर का असा अर्थ त्यांना सांगत असशील तर ती अशीच वागतील. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय अरे मी वाईट वळण लावते? अक्षय, एवढी वर्ष मीच हे घर सांभाळलं, मी या घराला आधार दिला आणि तुम्ही मात्र माझ्याशी असं वागताय. काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, बस कर आता. आणि इरावती तिथून तावा तावाने निघून जात असते. तेव्हा रमा बोलते, इरावती तयार राहता, तुझ्या आयुष्याची वाट लागायची सुरुवात झाली आहे. इरावती यांच्या सुद्धा तुझ्या गोष्टी लक्षात येत चालल्यात. तेव्हा इरावती बोलते, रमा सोडणार नाही तुला. रमा, दिवस तुझे सुद्धा भरलेत आणि लक्षात ठेव, आता मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, बस झाले, आता विषय समाप्त करायची वेळ आली. लवकरच तुझा हा खोटा चेहरा आहे ना तो यांच्यासमोर उघड करेन आणि त्याच वेळेला मी माझ्या नात्याला नव्याने सुरुवात करेन. रमा अक्षय मुकादम हे तर नाव मी लावणारच, आता तू बघच. तेव्हा लगेच इरावती बोलते, नको ते स्वप्न नको बघूस. तेव्हा रमा बोलते, स्वप्न बघायलाच पाहिजेत, कारण तेव्हाच ती साक्षात तर होतात. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती हसायला लागते. तेव्हा रमा बोलते, हस हस, तुझे हसायचे दिवस आहेत, पण लवकरच तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू मी कायमचं दूर करणार आहे आणि माझ्या आयुष्यात ते हसू येणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही विसरून इरावतीला रमा माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.